अंगणवाड्या आजपासून सकाळी आठ पासून भरायला सुरुवात झाली आहे. राज्यात तापमान प्रचंड वाढलं आणि त्यामुळेच अंगणवाडीच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलाय. एकतीस मे पर्यंत ही नवी वेळ लागू राहणार आहे. अंगणवाडीच्या मुलांना शैक्षणिक धड्यांसह पोषण आहारही आता देण्यात येणार आहे. नऊ जून नंतर मात्र पूर्वीचंच वेळापत्रक लागू होईल.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अंगणवाड्या आजपासून सकाळी आठ पासून भरायला सुरुवात झाली आहे. राज्यात तापमान प्रचंड वाढलं आणि त्यामुळेच अंगणवाडीच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलाय. एकतीस मे पर्यंत ही नवी वेळ लागू राहणार आहे. अंगणवाडीच्या मुलांना शैक्षणिक धड्यांसह पोषण आहारही आता देण्यात येणार आहे. नऊ जून नंतर मात्र पूर्वीचंच वेळापत्रक लागू होईल.